नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. जेजुरीत भरला गाढवांचा बाजार. गाढवांच्या बाजारात लाखोंची उलाढाल. महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या खंडोबा नगरीमध्ये गाढवांचा बाजार भरलाय. जेजुरीत पौष पौर्णिमेनिमित्त ऐतिहासिक गाढवांचा बाजार भरत असून सौराष्ट्र व गुजरात त्याचबरोबर महाराष्ट्राच्या विविध भागातून पाचशेहून अधिक गाढवे या बाजारात विक्रीसाठी आले आहेत. गुजरातमधून आणलेल्या काठेवाडी गाढवांना पन्नास हजार रुपयापासून ते एक लाख रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळतोय, तर गावठी गाढवांना पंचवीस हजारापासून ते पन्नास हजार रुपयापर्यंतचा भाव मिळतोय. यावर्षी बाजारात विक्रीसाठी कमी प्रमाणात गाढवे आल्याने गाढवांना चांगला बाजार मिळतोय. बाजारामध्ये गाढवाचे दात, वय पाहून त्याची किंमत ठरवली जाते. दोन दातांच्या गाढवांना दुवान, चार दातांच्या गाढवांना चौवान, कोरा, अखंड, जवान असे म्हटले जाते. अखंड दात असलेल्या गाढवाला चांगली किंमत मिळते. पौष पौर्णिमेला या यात्रेसाठी राज्यभरातून कोलाटी, वैदू, बेलदार, कुंभार, गाडीवडार, मातेवडार, कैकाडी, मदारी, गारुडी, गिसाडी, माकडवाले या भटक्या जमातीतील हजारो लोक अ, जेजुरीमध्ये येत असतात. यावर्षी देखील मोठ्या प्रमाणात हे लोक जेजुरीच्या खंडोबाच्या दर्शनाला आलेले आहेत. कुलदैवत खंडोबाच्या दर्शनाच्या बरोबरच गाढवांची खरेदी विक्री करून भाविक आपला हा पारंपरिक यात्रेचा आनंद घेत आहेत. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नांदगुडे, जेजुरी.